बार्शीटाकळी पोलिसांची यशस्वी कामगिरी, जनावरे चोरणाऱ्या तीन आरोपींना मुद्देमालासह अटक. बार्शीटाकळी पोलीस स्टेशन हद्दीतील जयचंद रमेश जाधव, वय 30 वर्ष, राहणार काजळेश्वर, तालुका बार्शीटाकळी यांच्या मालकीचे एक पांढऱ्या रंगाची गाय, वय 4 वर्ष, अंदाजे किंमत 12,000, एक लाल रंगाची गाय, वय 6 वर्ष, अंदाजे किंमत 17,000 रुपये असा एकूण 29,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीस गेल्याची तक्रार दिल्यावरून बार्शीटाकळी पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता कलम 303(2) अन्वये दिनांक 25/5/2025 रोजी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला. ठाणेदार दीपक वारे यांनी या घटनेची गंभीर दखल घेतली. जनावरे चोरणाऱ्या जोडीला पकडण्यासाठी एका पथकाची तातडीने नियुक्त करण्यात आली. पथकातील कर्तबगार पोलीस कर्मचाऱ्यांनी जनावरे चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला. या घटनेतील तीन आरोपींना मुद्देमालासह अटक केली आहे. तर ठाणेदार दीपक वारे आणि त्यांच्या पथकातील सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी मोठे परिश्रम घेतले आहे. त्यामुळे बार्शीटाकळी पोलिसांनी शाबासकीची थाप पाठीवर मारून घेण्यासाठी मोठे यश आले आहे. पोलिसांच्या या कामगिरीबाबत त्यांचं कौतुक केलं जात आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेले जनावर व अज्ञात आरोपींचा शोध घेणे कामी ठाणेदार दीपक वारे यांनी तात्काळ एक शोध पथक तयार केले. सदर पथकाने गोपनीय माहिती काढून सदर गुन्ह्यास चोरीस गेलेले जनावरांबाबत माहिती काढली असता सदर जनावर तिवसा येथील महादेव गजानन कळम यांनी चोरल्याची माहिती मिळाल्यावर तात्काळ त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे कसून विचारपूस केली असता सदर गुन्ह्यातील जनावर हे बार्शी टाकळी येथील इर्शाद उल्ला खा उर्फ गुड्डू यास विक्री केल्याचं सांगितलं. त्यावरून इर्शाद उल्ला खा उर्फ गुड्डू यास शिताफीने ताब्यात घेऊन कोणताही वाद निर्माण न करता त्याकडून सदर गुन्ह्यातील 17,000 रुपये किमतीची एक पांढऱ्या रंगाच्या फिर्यादीची मालकीची असलेली गाय त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेतली. तसेच सदर गुन्ह्यात वापरण्यात आलेले 2,50,000 रुपये किमतीचे वाहन MH 30 BD 6746 असा एकूण 2,67,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच सदर गुन्ह्यात इतर तीन आरोपी देखील निष्पन्न करण्यात आले आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार शेगोकर हे करीत आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार दीपक वारे, ASI Faraz Shaikh, police हवालदार विजय शेगोकर, नागसेन वानखडे, राजू जौंधरकर, पोलीस शिपाई मनीष घुगे, ईश्वर पातोंड, संतोष दाभाडे यांनी केली. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.